किसान साथी हो टी एस पी तर टेंशन पताय घेऊ मी, मी तुम्हाला टी एस पी बद्दल सगळी माहिती आज या व्हिडीओमध्ये सांगतो की टीएसपी म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट फेट शेतकरी मित्रांनो ट्रिपल सुपर फॉस्फेट हा आता भारतामध्ये परत येतोय आणि त्याचं नेमकं कार्य काय ते काय काम करणार आहे आपल्या पिकामध्ये त्याचा काय फायदा होणार आहे या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये झटपट सांगतो तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा शेतकरी मित्रांनो तुम्हाला माहितच आहे की आपल्या जमिनीमध्ये फॉस्फरस ची कमतरता खूप मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळते ज्याला भरून काढण्यासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारच्या रासायनिक खतातो त्याचलाच एक म्हणजे टीएसपी हा आहे ट्रिपल सुपर फॉस्फेट यामध्ये आपल्याला फॉस्फरसचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात पाहायला मिळते सोबतल्या सोबत इकडे कॅल्शियमचं प्रमाण देखील आपल्याला पाहायला मिळते तर ते किती प्रमाणात आहे आणि त्याचा वापर करून आपल्याला काय फायदा होईल याबद्दलची सगळी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत टी एस पी म्हणजे ट्रिपल सुपर फॉस्फेट ज्याचा आपल्याला फायदा खूप मोठ्या प्रमाणात आपल्या पिकामध्ये होत असतो पिकाची शाखे वाढ असो किंवा रूट डेव्हलपमेंट असो जसं आता इकडे आपण गुलाबाच्या शेतीवर आहोत तर जसं आपलं जे बेसल डोस असेल आता हे तर सध्या मोठा आहे पण बेसल डोसमध्ये आपण नक्कीच इकडे त्याचा वापर करू शकतो किंवा इतर जे काही आपल्याकडे पीक आहे जसं येणाऱ्या हंगामामध्ये कॉटन झालं ज्यामध्ये सोयाबीन झालं अशा हंगामातील जे काही पीक आहे यामध्ये आपण बेसलडोज मध्ये सुद्धा टीएसपी चा वापर करू शकतो शेतकरी मित्रांनो टीएसपी मध्ये आपल्याला छेचाळीस टक्के फॉस्फरस पाहायला मिळतं त्यासोबत सोबतच आपल्याला यामध्ये पंधरा टक्के कॅल्शियम पाहायला मिळतं फॉस्फरसचं कार्य काय आहे फॉस्फरसं कार्य असं आहे की रूट साठी झाडाचा सा योग्य पद्धतीने विकास होण्यासाठी झाडाचा जे काही गुंडा आहे तो चांगला होण्यासाठी आणि न्यूट्रिशन झाडापर्यंत पोहोचवण्यासाठी खूप जबरदस्त कार्य फॉस्फरस करत असते त्याच्यामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला नक्कीच चांगलं प्रोडक्शन सामोर जाऊन होत असते दुसरं म्हणजे यामध्ये आपल्याला कॅल्शियम पंधरा टक्के पाहायला मिळते तर कॅल्शियम काय करते शेतकरी मित्रांनो जे काही रोगप्रतिकारक क्षमता आहे झाडाची ते वाढवण्यासाठी एकदम जबरदस्त कारागार म्हणजे कॅल्शियम अँथरॉक्नोक झालं जे टोमॅटोमध्ये असतं मिरचीमध्ये त्याच्या नियंत्रणासाठी सुद्धा आपण कॅल्शियम रेकमेंड करतो आणि या टीएसपी मध्ये कॅल्शियम आहे जर आपण याला बेसल मध्ये किंवा आपण सेकंड डोस मध्ये जरी वापर केला ना तरी याचे खूप चांगले रिझल्ट खूप चांगला फायदा आपल्याला झालेला तिकडे पाहायला मिळू शकते असं हे टी एस पी आहे शेतकरी मित्रांनो हे इंडियामध्ये वापस येत आहे नक्कीच शेतकरी आपण जे काही डोज आहे जसं तुम्ही तूर करत असाल किंवा तुम्ही कापूस करत असाल तुम्ही व्हेजिटेबल क्रॉप ज्यामध्ये टोमॅटो झालं मिरची झालं असे जे काही असंख्य जे काही क्रॉप करत असाल ना तर तुम्ही नक्कीच टीएसपीचा एकदा तरी वापर करून बघा खूप चांगला फायदा या टीएसपी मुळे होत असते आणि एक महत्वाची गोष्ट मला सांगायचीच आहे ते म्हणजे टीएसपी हा नव्वद टक्के घुलनशील आहे म्हणजे जर आपण आपल्या शेतावर टाकला की नाही तर नव्वद टक्के तो आपल्या जमिनीमध्ये विरगडल आणि आपल्या पिकाला त्याचा फायदा झालेला आपल्याला पाहायला मिळेल बरेचसे खतं काय होत असतात शेतकरी मित्रांनो पूर्णपणे वॉटर सोल्युबल नसतात म्हणजे ते पूर्णपणे डिझॉल्व्ह होत नाही ज्याच्यामुळे आपले खत हे जमिनीत पडून राहतात पण टीएसपीचं तसं नाही टीएसपी हा नव्वद टक्के गुलनशील आहे आणि तो आपल्या जमिनीमध्ये पूर्णचा पूर्ण विरगडून जात असतं म्हणून तुम्ही नक्कीच टीएसपी ची तिकडे वापर करू शकता सुरुवात का होईना एक दोन पासून सुरुवात करा पण टी एस नक्कीच या वर्षी शेतकरी मित्रांनो वापर करा तुम्हाला खूप